हाय हॅलो नमस्कार. तर हा व्हिडिओ आहे आराध्या दोन वर्षाची असतानाचा. तर तिला मी दोन वर्षाची असल्यापासून तिला काय काय सवयी लावल्या आहेत ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. तर तिला छान मी अशी देवपूजाही करायला शिकवली आहे. आपण देवपूजा केल्यानंतर ती छान आमच्या गार्डनमधली फुलं आणून देवाला वाहत असते आणि देवाला दर्शनही करायला मी तिला शिकवलं आहे. छान अशी फुलं मांडून ती देवाला दर्शन करते आणि दिवसभर ती कोणते कोणते खेळ खेळते, पूर्ण दिवसभर ती कोणते कोणते खेळ खेळते हे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे. तर लहानपणापासून मी तिला खूप वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज शिकवल्या आहेत. तिला प्राण्यांची खूप वेड आहे. ती छान असं शेळीच्या पिल्लांबरोबर वगैरे खेळत असते. तिला छान असे खेळण्यासाठी ब्लॉक्स वगैरे आणले आहेत. तर ती त्या खेळण्यांबरोबर दिवसभर खेळत असते. तर ह्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला मी सगळे दाखवलं आहे की लहान मुलांना कोणत्या कोणत्या ॲक्टिव्हिटीज आल्या पाहिजे, मोबाईलपासून कसं दूर ठेवलं पाहिजे आणि आणि कोणते कोणते खेळ त्यांच्याकडनं खेळ खेळून घेतले पाहिजे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि लहान बाळांना खूप उपयुक्त हा व्हिडिओ आहे. दिवसभर मुलांना मोबाईलपासून दूर ठेवून कसं असे खेळ त्यांच्याकडनं खेळून घेतले पाहिजेत.
भांडी आहेत का तुझ्याकडे अजून? दाखव की. कुठे आहेत भांडी? एवढी भांडी आहेत का तुझ्याकडे? अरे वा. पाणी कशात प्यायचं? हं. स्वयंपाक झाला का? काय खायचं? आजीला चहा देऊन येते. जा. आजीला चहा प्यायचा का विचारते का? आजी पिली का चहा? आता कोणाला द्यायचा? मम्माला होय, दे की मग. काय करते आराध्या? आजीला किती कप यायच्यात? झाला? हं, चला मग. छान चहा केला बरं का? दुधाचा केला का पाण्याचा केला? पाण्याचा केला का? द्या मग आजीला.
आराध्याची फेवरेट गाडी.
गाडी कुणी आणली?
तर तिला खूप साऱ्या गाड्या आहेत, घोडे, हत्ती, वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या आहेत, पण तिला ही गाडी खूप आवडते.
वा, हाय कर की. हाय. इकडे बघ की बेबी. हाय.
ती ही गाडी दिवसभरातून एक चार पाच वेळा खूप अशी खेळत असते.
छान चालवते ना? अच्छा अच्छा. कपडे कशी वाळाय घालती? तू पाण्यात कशी खेळती?
टबू.
आणि तू शाळेत जाताना कुणाबरोबर जाती?
आपा.
आणि येताना येताना कुणाबरोबर येती?
अम्मा.
आणि अं, काय शिकते तिथं? काय शिकवतं मॅडम?
काय करते आराध्या? मी लिहू लागू?
भैया स्टडी करायला बसला की आराध्याला लगेच पाटी पेन्सिल हवी असते. तर भैया अभ्यासाला बसल्यानंतर तिला खूप असा स्टडी करावासा वाटतो.
काय करतेस बेटा?
तर ती माझ्याकडनं लगेच पाटी पेन्सिल वगैरे घेत असते आणि छान असे त्याच्यावरती स्लेपिंग लाईन, स्टँडिंग लाईन वगैरे मारत असते. तर घरात कोणी मोठा अभ्यास करणारं असलं की लहान मुलांना आपोआप सवय लागते वेगवेगळे कलर्स ओळखणं, ॲनिमल्स ओळखणं.
काय बेबी ते?
तर आर आराध्यालाही आरवमुळं खूप छान अशी सवय लागली आहे मनानेच अभ्यास वगैरे करायची.
कुणी आणलं? पप्पा. आवडलं का तुला? चालून दाखव बरं.
छान असं ती वेगवेगळे कलर्स वगैरे सांगते आणि भैया स्टडीला बसला की तीही स्टडी करायला बसते.
छान आहे ना? काय ग आराध्या, टेडी कुठं आहे? दाखव बरं. त्याला तोंड आहे का? दाखव बरं. ते जेवण कुठनं करत? हा, झोपलंय का जाग आहे ते? जाग आहे का? त्याला विचार बरं, स्कूलला यायचंय का? यायचं का म्हणा स्कूलला माझ्या बरोबर? नाही म्हणते. काय येते तुझं? डब्बा. काय नेते त्यामध्ये तू? कुणी आणले तुला? पप्पा.
लहान मुलांना आपण जशी सवय लावू तशी लागत असते. तर मोबाईलपेक्षा असे छान खेळ खेळलेले परवडतात, कारण मोबाईल एकदा हाती पडला तर मुलं खूप चिडचिडी बनतात, जेवण करत नाही आणि त्यांना अजिबात काही कसलंच ऐकत नाही. त्यापेक्षा असे वेगवेगळे ॲनिमल्स, कार्स असे खेळायला आणल्यानंतर टेडी वगैरे, तर त्यातनं मुलं छान कलर्स, वेगवेगळे नावं, अल्फाबेट्स वगैरे शिकत असतात आणि चिडचिडे बनत नाहीत आणि छान जेवण वगैरे करून झोपत असतात. तर मोबाईलला मोबाईलमुळे मुलं अजिबात शांत राहत नाही, चिडचिड बनतात आणि त्रासही देतात. त्यासाठी मी आराध्याला खूप छान अशी सवय लावली आहे. आराध्यालाही मोबाईलची सवय लागली होती, पण आराध्या एकदा मोबाईल हातात पडला तर खूप चिडचिड वगैरे करायची. म्हणून मी तिला असं दिवसभर वेगवेगळ्या प्रकारचे खेळणे खेळून देत असते. उचलायचा ताण होतो, पण खेळलेले छान असतात आणि मुलं यातून हुशारही बनतात. त्यामुळे आराध्या शेतात गेल्यानंतर खूप एन्जॉय करते. लहान मुलांनी पाण्यात आणि चिखलातही खूप खेळलं पाहिजे.
काय देते त्याच्यात? वा, thank you. आता ह्या कोणाला द्यायच्या एवढ्या? आजीला एक. हा, अजून एक कोणाला? भैयाला.
हा, आता एक पप्पांना.
आराध्याला पाण्यात खेळायला खूप आवडतं. लहान मुलांनी पाणी, चिखल, मातीबरोबर खेळलेलं खूप चांगलं असतं. आजकाल तर स्कूलमध्ये सुद्धा पाणी, चिखल खेळायची खूप ॲक्टिव्हिटी घेतात. त्यामुळे आराध्याला तर मी दररोज असं काही संध्याकाळचे चार पाच वाजले की चालूच होतं तिचं थोडा वेळ पाणी, चिखल, मातीबरोबर खेळायचं.
माझ्या अंगावर देते काय?
तिच्याबरोबर आ भैयासुद्धा खूप असा खेळत असतो आणि ते खेळून झाल्यानंतर फ्रेश होऊन तिला टेडीबरोबर खेळ. आराध्याला टेडी खूप आवडतात, तर ती टेडींबरोबर खूप छान खेळते आणि टेडींना झोपवल्याशिवाय ती झोपत नाही. तिचे टेडी हे फेवरेट आहेत आणि ते टेडींबरोबर खूप छान खेळते.
हा, बाळ कोणी आणलं? कसं आहे बाळ? छान आहे. आवडलं तुला? कसं झोपवायचे बाळाला? झोपवा बाळाची पप्पी घ्या. हा, झोपवा आता बाळाला. गाई गाई कर की. बाळाची मालिश कर, बाळाची मालिश कर, मालिश कर की बाळाची. हा, छान छान करा.
कशी घालती?
Yo, yo, yo.
आराध्याचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. बाय.